भगवान ज्याला ज्ञान पाहिजे त्यानं भगवान महादेवाची आराधना, आदिनाथ गुरु, जे आदी आणि अंत ज्यांचा कळत नाही आणि ज्यांचा आदी अंत पाहण्यासाठी ब्रह्मदेव आणि विष्णू परमात्मा गेले, पण दोघालाही आदी आणि अंत सापडला नाही. एकानं वरती जाण्याचा प्रयत्न केला, हा कुठे आहे पाहण्यासाठी, ज्या एकानं खाली जाण्याचा अधलोकात ऊर्ध्वलोकात जाण्याचा प्रयत्न केला, त्या दिवशी महाशिवरात्र होती, पण वरती जाऊनही काही भेटलं नाही आणि खाली अधलोकात जाऊ नये. सप्त अधलोक आणि सप्त ऊर्ध्वलोक आहेत, याला चौदा लोकाची भूमिका आहे. केली निर्माण चौदा भुवने यामधला हा विषय आहे. खाली जाऊनही काही भेटलं नाही पाताळामध्ये सप्तलोकामध्ये, आणि वरती भेटलं नाही. ब्रह्मदेव खोटं बोलले आणि विष्णुदेव खरं बोलले. ब्रह्मदेव खोटं बोलल्यावर भगवंताने डोळे झाकले महादेवानं, आणि डोळे झाकल्यानंतर भगवान महादेवानं विचार केला, हा खोटं बोलतोय माझ्या बरोबर, म्हणून शाप देऊन टाकला, ब्रह्मदेवा तुझ्या मूर्तीची पूजा कोणत्याच घरात होणार नाही. म्हणून ब्रह्मदेवाची मूर्ती अजून कोणत्याच देवघरात नाही. जागेन तुम्ही ब्रह्मदेवाची. म्हणले देवा चुकलो मी, आता खोटं बोललो, तुम्हाला पाहूनच आलो असं सांगितलं, खोटं बोललो. माझ्या बरोबर आलेला केवड्याचं फुल त्यांनी साक्ष दिली, खोटी साक्ष दिली की यांनी तुम्हाला पाहिलं, त्यालाही शाप दिला, तुझ्या फुलानं माझी पूजा होणार नाही, म्हणून केवड्याचं फुल चालत नाही. उशाप द्या महाराज, एक दिवस जमेल. जे लिंग सामान्य हरतालिके दिवशी बनवलं जातं त्याला ते फुल चालतं केवड्याचं, म्हणून उशाप दिला, एक दिवस पूजेचा अधिकार, तुझ्या फुलानं पूजा होईल, तुझ्याकडून पूजा होईल. ब्रह्मदेवानं सांगितलं मी चुकलो देवा, तुम्ही म्हटले तुझी पूजा होणार नाही घरात, उशाप द्या, तुझ्याशिवाय सृष्टीची उत्पत्ती होणार नाही. विठाला विठाला.